Hi friends, Swapna Khushboo चॅनलवर आपले स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण वाघ प्राण्याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वाघ आपल्या सर्वांच्या परिचयाचा आहे. वाघाला जवळून जाऊन पाहायचे धाडस मात्र कोणामध्ये होत नाही. वाघ हा मांजर कुळातील सर्वात मोठा प्राणी असून तो जंगलातील गुहेमध्ये राहतो. तसेच जगातील 70% वाघ भारतात आहेत. वाघ हा शौर्याचे प्रतीक म्हणून भारतात वावरला जातो. 2010 पासून जगभरात 29 जुलै हा जागतिक व्याघ्र दिन म्हणून देखील पाळला जातो. आता भारतात वाघ हा संरक्षित प्राणी झाला असून त्याची शिकार करणे दंडनीय अपराध देखील आहे. तसे पाहिले तर वाघ हा जंगलामध्ये राहतो, परंतु वाघाचे माहेरघर हे भारत देश मानला जातो. आजही भारतातील जंगलामध्ये कित्येक वाघांच्या प्रजाती पाहायला मिळतात. वाघांच्या बऱ्याच उपजाती वेगवेगळ्या देशातून भारतामध्ये आलेल्या आहेत. वाघ कसा दिसतो? वाघ जरी मांजर कुळातील सर्वात मोठा प्राणी असला तरीसुद्धा वाघाचा आकार हा बरेचपैकी मोठा असतो. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची राहण्याची, खाण्यापिण्याची सवय व वातावरणाचा परिणाम त्यामुळे त्यांच्या वजनामध्ये किंवा त्यांच्या प्रकृतीमध्ये परिणाम होत असतो. आपण सायबेरियन वाघ पाहिला तर हा वाघ आकाराने खूपच मोठा असतो. त्या मानाने भारतीय वाघ लहान असतो. तुम्हाला जर वाघाला ओळखायचे असेल तर वाघाच्या अंगावरचे पट्टे तांबूस रंगाचे असतात. प्रत्येक वाघाच्या अंगावरील पट्टे हे वेगळे असतात. वाघाच्या अंगावरील या तांबूस रंगाच्या पट्ट्यांची संख्या 100 पर्यंत असू शकते. वाघाचे दात अतिशय तीक्ष्ण व टोकदार असतात. वाघाचे पंजे खूपच मजबूत असतात. त्यांच्या पंजावरून वाघाची गणना सुद्धा केली जाते. वाघाचा पंजा हा वाघाच्या आकारमानाने खूप मोठा व अतिशय ताकदवान असतो. त्याचा व्यास हा 6 ते 8 इंच एवढा भरतो. वाघाची जीवनपद्धती. वाघाच्या मादीला वाघीण असे म्हटले जाते तर वाघाच्या पिल्लांना बछडे म्हणतात. वाघाची जीवनपद्धती ही त्यांच्या क्षेत्रफळात सीमित असते. त्यांच्या हद्दीमध्ये वाघ दुसऱ्या वाघांना येऊ देत नाही. वाघिणीला एका वेळी 2 ते 3 बछडे होऊ शकतात. ती अगदी लहान मांजरीच्या पिल्लासारखी दिसतात. वाघ हा पूर्णपणे मांसाहारी प्राणी असल्यामुळे तो हरीण, पक्षी, रानडुक्कर, वानर, सांबर, ससा यासारख्या प्राण्यांची शिकार करतो आणि त्याला आपले खाद्य बनवतो. वाघीण आपल्या बछड्यांना शिकार कशी शोधायची, कशी पकडायची, दबा कसा धरायचा, हल्ला कसा करायचा इत्यादी गोष्टी शिकवते.
वाघाची भांडण हे जीवघेणी असू शकते. बऱ्याचदा वाघ त्यांच्या पिल्लांचे देखील अतिक्रमण सहन करत नाही. भारतीय संस्कृती वाघाचे महत्त्व. भारतीय संस्कृतीत वाघांचे बरेच महत्त्व आहे. वाघ भीतीदायक असला तरी सुद्धा लहान मुलांना जंगलाचा राजा म्हणून वाघाची ओळख करून देतात. वाघ हा शौर्य आणि राजबिंडेपणाचे तसेच सौंदर्याचे व क्रूरतेचे प्रतीक आहे. भारतीय संस्कृतीत माता पार्वतीचा अवतार असलेली देवी महिषासुरमर्दिनी व तिच्या अनेक रूपांचे वाहन वाघ बनला आहे. वाघाचे महत्त्व. निसर्ग साखळीमध्ये वाघाचे सर्वात मोठे महत्त्व आहे. वाघ हे अन्नसाखळीतील सर्वात महत्त्वाचा प्राणी आहे. बरेच प्राणी शिकार करून जगतात, तर काही प्राणी गवत खाऊन आपला उदरनिर्वाह करतात. परंतु तृणभक्षक प्राण्यांची संख्या जर भराभर वाढली तर त्याचा परिणाम थेट निसर्गावर होतो. वाघाचे सर्वात महत्त्वाचे कार्य म्हणजे प्राण्यांची संख्या नियंत्रणात ठेवणे. वाघांचे प्रकार. वाघांचे प्रकार व उपप्रकार आपल्याला पाहायला मिळतात. या वाघांचे बऱ्याच जाती नामशेष झालेल्या आहेत. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा व्हिडिओ? तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.